मालमत्ता असेसमेंट उताऱ्यावर नावाची नोंद करण्यासाठी एक हजाराची लाच घेणाऱ्या कुपवाड येथील महापालिकेच्या दोघा कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी कनिष्ठ लिपिक इम्रान अब्दुल रहमान देसाई वय पस्तीस, राहणार उदगाव वेस्ट, झेंडे महाराज मठाजवळ मिरज आणि शिपाई राजेश संजीवन मोरे वय बावन्न, राहणार मोरे बिल्डिंग, महादेव मंदिराच्या पाठीमागे चंदनवाडी मिरज या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीच्या लाचलुचपत विभागाने सदरची कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांनी काही मालमत्ता खरेदी केली होती. त्याची असेसमेंट उतार्यावरील त्यांच्या काकांचे नाव कमी करून स्वतःच्या नावाची नोंद होऊन घरपट्टीची आकारणी करण्यासाठी तक्रारदार यांनी महापालिकेच्या कर विभागातील कनिष्ठ लिपिक इम्रान देसाई यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी लिपिक देसाई यांच्यासह शिपाई राजेश मोरे यांनी तक्रारदाराकडे एक हजारांची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज केला होता. सदर तक्रारीची शहानिशा केली असता यामध्ये तथ्य असल्याचे निदर्शनास आले. लिपिक देसाई यांना लाच देण्यासाठी शिपाई राजेश मोरे यांनी प्रोत्साहित केल्याचे सिद्ध झाले. यानंतर मंगळवार दिनांक सहा रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास कुपवाड कार्यालयातील कर विभागात लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक विनायक भिलारे यांच्या पथकाने सापळा लावला. यावेळी दोघा संशयितांना तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून एक हजाराची रक्कम स्वीकारताना पथकातील अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात ताब्यात घेतले. दोघांविरोधात कुपवाड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.